अभिजात मराठी भाषेचे महत्त्व आणि रोजगारांच्या संधीवर प्राध्यापक एफ एन पटेल यांचे व्याख्यान. रुकडी छत्रपती शाहू कॉलेज, रुकडी येथे अभिजात मराठी भाषा व रोजगारांच्या संधी या विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून नाईट कॉलेज, इचलकरंजीचे विभाग प्रमुख प्राध्यापक एफ एन पटेल यांनी विद्यार्थ्यांना अभिजात मराठी भाषेचे शैक्षणिक व व्यावसायिक महत्त्व पटवून दिले. प्राध्यापक पटेल यांनी आपल्या व्याख्यानात मराठी भाषेतील गोडवा, अभिजात परंपरा आणि भाषेच्या अभ्यासातून उद्भवणाऱ्या विविध रोजगार संधींचा उल्लेख केला. त्यांनी मराठी भाषेचे ज्ञान पत्रकारिता, भाषांतर, लेखन, अध्यापन, प्रशासन व संशोधन क्षेत्रात कसे उपयोगी ठरते याचे प्रेरणादायी उदाहरणासह स्पष्टीकरण दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर प्रशांतकुमार कांबळे होते. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर लता मोरे आणि प्राध्यापक डॉक्टर गिरीश मोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. यातून विद्यार्थ्यांना मराठी भाषेबद्दल अभिमान आणि करिअरची नवी दालने उघडण्याची प्रेरणा मिळाली. सत्यस्पर्श न्यूजसाठी मी अंजुम मुल्ला, इचलकरंजी.